विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती काही घटना महाराष्ट्रात घडत आहे आणि हे सगळं होताना डाव पलटतोय का? त्यातील सगळ्यात मुख्य आघाडी आहे ती जरांगे पाटलांची देखील आहे. खरं तर Manoj jarange patil यांच्या अंतरवाली सराटी येथील उपोषणावरती. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण तापलेलं असताना विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती काही घटना महाराष्ट्रात घडत आहे. अब्दुल सत्तार यांनी जरांगे पाटलांची भेट घेतली आणि जरांगे पाटील व देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये फोनवरून चर्चा घडवून आणली. वरवर हा प्रकार जरी शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान आणि मराठवाड्यामध्ये झालेला अतिवृष्टी हा जरी विषय असेल तरी आतला विषय खोल आणि वेगळा असणार हे सगळ्यांना माहिती आहे. नेमकं जरांगे पाटील व फडणवीस यांच्यामधील चर्चा काय असेल आणि हे सगळं होताना डाव पलटतोय का हेच आपल्याला जाणून घ्यायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, खरं तर फडणवीस आणि जरांगे यांच्यामधून विस्तव देखील जात नाही अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रात आहे. खुद्द फडणवीसांनी सुद्धा बोलताना एका मुलाखतीमध्ये हे सांगितलेलं होतं की आम्ही महायुतीचं सरकार म्हणून जेव्हा आहोत तेव्हा आम्ही तीन घटक पक्ष एकत्र आहोत. मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे आहेत, उपमुख्यमंत्री अजित पवार आहे आणि मी एक उपमुख्यमंत्री आहे. पण जरांगे पाटील फक्त फडणवीसांना शिव्या घालतात. जरांगे पाटील यांचं माझ्यावरती विशेष प्रेम आहे असं त्यांनी वक्तव्य एका मुलाखतीत केलेलं आपण ऐकलंच असेल. एकूणच काय तर जरांगे पाटील आणि फडणवीस यांच्यामध्ये सद्य परिस्थितीत तरी सगळं काही आलबेल नाही आहे हे सगळ्यांना माहिती आहे. याचे काही कारणं देखील आहे. खरं तर Manoj jarange patil यांच्या अंतरवाली सराटी येथील उपोषणावरती जेव्हा एक लाठी हल्ला झालेला होता त्यावेळेला त्या गोष्टीवरती जी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीसांनी दिलेली होती एक गृहमंत्री म्हणून, ती कुठेतरी धक्कादायक आणि वादग्रस्त ठरली. नंतरच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीसांना मराठा समाजाची क्षमा याचना देखील मागावी लागली. हा सगळा प्रकार आपण बघितला. परंतु यानंतरही देवेंद्र फडणवीसच आरक्षणाचे दुश्मन हे चित्र महाराष्ट्रभर उभं राहिलं. आता हे सत्य आहे की असत्य आहे हे चर्चेचा वेगळा विषय ठरेल, परंतु हे चित्र महाराष्ट्रामध्ये उभं राहिलं. त्यामुळे मराठा समाजाचा आणि जरांगे पाटलांचा एक रोष देवेंद्र फडणवीसांवरती वारंवार दिसून आला. मग वेगवेगळ्या भाषणांच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या आरोपांच्या माध्यमातून असेल, किंवा एकदा जरांगे पाटलांनी मी सागर बंगल्यावर येतो, तुला काय गोळ्या घालायच्या असतील माझ्यावर घाल, इथपर्यंत हा सगळा प्रकार आला.
शिवीगाळपर्यंत हा सगळा प्रकार गेला, हे सगळं महाराष्ट्राने बघितलं. आणि असं सगळं असताना देखील या दोघांमध्ये फोनवरती एक सकारात्मक चर्चा होते. याचाच अर्थ भाजप आणि महायुतीला एक गोष्ट नक्कीच कळून चुकलेली आहे की महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीत देखील जरांगे फॅक्टर चालणार आहे. खरं तर एका बाजूला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला विरोध करत असताना महाविकास आघाडीला Manoj jarange patil यांचा भरपूर फायदा झाला हे सगळ्यांना माहिती आहे. परंतु यावेळेला मात्र जरांगे पाटलांची रणनीती ही निवडणूक लढवण्याची रणनीती आहे, परंतु त्याबद्दल ते उघड उघड बोलण्याऐवजी आडून आडून बोलत आहेत. रणनीती कोणाला कळू देणार नाही, मी दोघांचाही गेम करेल, मी उमेदवारांची इच्छुकांची यादी मागवली वगैरे वगैरे, हे सगळे प्रकार चालू असताना कुठेतरी अजूनही जरांगे पाटील निवडणुकीमध्ये उमेदवार उभे करतील की नाही याबद्दल साशंकता सगळ्या राजकीय पक्षांना अजूनही आहे. कित्येक इच्छुकांच्या याद्या त्यांच्यापर्यंत पोहोचतायत, कित्येक भाजपमधील लोक जरांगे पाटलांना भेटतायत. त्यामुळे जरांगे पाटील आणि फडणवीस यांच्यातील चर्चा महत्त्वाची ठरते. आता या चर्चेमध्ये खरं तर आरक्षणाबद्दलची चर्चा झाली नसेल असं होऊ शकत नाही आणि जर ही आरक्षणाची चर्चा जर होत असेल तर येणाऱ्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस आणि जरांगे पाटील यांच्यामध्ये पॉझिटिव्ह अप्रोच तयार होऊन पुढील महिन्याभरामध्ये खरंच प्रश्न सुटेल का, हा प्रश्न आता महाराष्ट्राला पडलेला आहे. खरं तर जरांगे पाटलांनी 29 ऑगस्टलाच आपण निवडणुकीबद्दलची पूर्ण घोषणा करणार आहोत असं सांगितलेलं होतं, परंतु आता एक महिन्याची मुदत महायुती सरकारला वाढवून दिलेली आहे. खरं तर ही मुदत वाढवून देण्याचं तसं काही असंच काही कारण नव्हतं आणि तरीसुद्धा सरकारने काहीही न बोलता न म्हणता ही मुदतवाढ देण्यात आली. याचा अर्थ या महिन्याभरामध्ये काहीतरी शिजणार हे नक्की. आणि भाजपला लोकसभेमध्ये जो फटका बसलाय तो यावेळेला त्यांना भरून काढायचा आहे, सत्तेत यायचं आहे, आपले जे आधीचे आमदार आहेत त्यांच्या जागा टिकवायच्या आहे, हे भाजपसमोर मोठं चॅलेंज आहे. भाजपला खरं तर एकाच वेळेला वेगवेगळ्या आघाड्यांवरती लढायचं आहे. त्यातील सगळ्यात मुख्य आघाडी आहे ती जरांगे पाटलांची, कारण भाजपला निवडणुकीमध्ये मुख्य अडसर जो ठरतोय तो जरांगे पाटलांचा आहे. दुसऱ्या बाजूला भाजप मनुवादी आहे हा एक नॅरेटिव्ह महाराष्ट्रामध्ये तयार झालेला आहे आणि तो काही अंशी सत्य देखील आहे, हे कुणी नाकारणार नाही. एक त्या विरोधामध्ये जो एक नॅरेटिव्ह तयार झालेला आहे त्याला ओव्हरकम करणं हे भाजपचं चॅलेंज आहे.
तिसऱ्या बाजूला जे काही भ्रष्टाचारी वेगवेगळ्या पक्षांमधले आपल्या पक्षात घेतले आणि त्यांना उमेदवारीचे जे काही त्यांनी आश्वासन दिलेलं आहे, हा एक मोठा बॅरियर आता भाजपला येणार आहे. कारण या लोकांना जर निवडणुकीच्या रिंगणामध्ये जर आता जर उतरवलं तर पुन्हा एकदा या सगळ्या जुन्या ईडीच्या आठवणी जाग्या होतील, त्याबद्दलचे भाषणं सगळे समोर येतील आणि मग मात्र भाजपला ही निवडणूक जनतेच्या मनात जिंकण्यासाठी काहीतरी अवघड जाईल, ही एक शक्यता आहे. त्याचा एक मोठा बॅरियर आहे. चौथी गोष्ट जी आहे की भाजप पक्ष फोडतो याबद्दल आता भाजपची बरीच बदनामी झालेली आहे आणि देवेंद्र फडणवीसच या सगळ्या गोष्टींच्या मागे आहे. हा एक मोठा बॅरियर आता भाजपला निवडणुकीमध्ये येणार आहे. मग या सगळ्या बॅरियर्सला जर आपल्याला ओव्हरकम करायचं असेल तर जरांगे पाटलांचा जो काही मुद्दा आहे तो निकाली लावणं हे महायुतीला आणि भाजपला अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे आणि त्याच संदर्भाने ह्या सगळ्या चर्चा आता इथून पुढे होतील असं आहे. तर एकूणच मित्रांनो, जरांगे आणि फडणवीस यांच्यामध्ये जरी चर्चा झाली असेल तरी ती महाराष्ट्राच्या भल्याची चर्चा असो, सर्व समाजाच्या भल्याची चर्चा असो, असंच महाराष्ट्राच्या जनतेची इच्छा असणार आहे. येणाऱ्या काळामध्ये फडणवीस या चर्चेनंतर काय निर्णय घेता, जरांगे पाटलांचा जो फडणवीसांवरचा जो अटॅकिंग मोड आहे तो कुठेतरी मावळेल का, हे भाजपची जी काही इच्छा आहे ती होणार का, हेही आता महाराष्ट्राला उत्सुकतेचं ठरणार आहे. एकूणच काय, जरांगे पाटील आणि फडणवीस भेटीतून महाराष्ट्राला काहीतरी पॉझिटिव्ह असेल असं आत्ता तरी वाटतंय. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला अभ्यासपूर्ण आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.